सर सर काय सांगाल ए संदर्भात डॉक्टरांचा असेल व्हिडिओ संदर्भात काही तक्रार आल्या काय त्यामध्ये तपास चालू आहे कराड शहर पोलीस स्टेशनला एक पंधरा वीस दिवसापूर्वी एक आपल्याकडे डॉक्टर महिलांची महिलेची आणि एका सामाजिक कार्य करणाऱ्या महिलेची एक तक्रार आली होती त्यांचे असलेले व्हिडिओ एका इस्मानी टाकल्यासंबंधाने आमच्याकडे तक्रार आली होती त्याच्या संबंधाने आय टी आय आणि विनयभंगाच्या संबंधाने कराड शहर पोलिसला गुन्हा दाखल होता आम्ही आय टी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केल्यामुळे सायबरच्या मदतीने आम्ही संबंधित इस्माने कुणी हे टाकलेलं आहे जे आउट केलं असताना एका पंजाबचा इसम विकास शर्मा नावाच्या इस्माने हे केल्याचं आम्हाला आढळून आलं आम्ही पंजाबमध्ये आमची टीम पाठवलेली होती एक चोपन्न वर्षाचे ग्रस्त आहेत त्या व्यक्तीने ते पाठवल्याचं आपल्याला दिसून आलं त्यांच्याकडे विचारपूस केला असतात त्यांनी सांगितलं की करडमधील एक राजेश शिंदे नावाचे जे काही ग्रस्त आहेत ते डॉक्टर आहेत त्यांचं काहीतरी मला नॅचरल थेरपीप्रमाणे ते काही सलाईन वगैरे देऊन कॅन्सर आणि हृदयाचे रोग बरे वगैरे करतात आणि ते माझे मित्र आहेत आणि त्यांनी मला सांगितलं होतं की मला पैशाची गरज होती त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मला एक टास्क करावं लागेल आणि त्या टास्कमध्ये Uh, मी सांगतो तसं कर असं त्यांनी सांगितलं राजेश शिंदेने राजेश शिंदेनी काही मोबाईल्स नंबर हे त्यांनी त्यांच्याकडे पाठवले हो आणि त्याचा ग्रुप करायला सांगितला आणि ग्रुप केल्यानंतर राजेश शिंदेने एक अस्लील व्हिडिओ तयार केले ते इथल्या डॉक्टर एक डॉक्टर महिलेचे आणि एक सामाजिक का कार्यकर्ता आणि एक सामाजिक पुरुष आहे त्यांचा एक व्हिडिओ तयार केला असलेला व्हिडिओ केला आणि तो त्याला त्याला पाठवला आणि त्यांनी मग विकास शर्माने तो त्याच्या मोबाईलद्वारे तो तो ग्रुप तयार करून त्यांनी तो टाकला आणि टाकल्यानंतर तो त्या ग्रुपमधनं लेफ्ट झाला अशा प्रकारची हकीकत आपल्या तपासात आली आणि तपासामध्ये आम्ही विकास शर्माचे जे काही मोबाईल्स आहेत ते सगळे आम्ही सीज केले त्याचप्रमाणे राजेश शिंदेंचे सुद्धा मोबाईल आम्ही सीज केलेले आहेत आणि त्यातून प्रूव्ह होते की राजेश शिंदेनी त्यांना त्या ते, ते जे करायला लावलेलं आहे आता हे कशासाठी करायला लावलं का करायला लावलं ह्याचा आम्ही तपास करतो आहे आणि याच्यामध्ये आम्ही लवकरात लवकर पाठवतो पाठवते आणि हे सगळे सगळे प्रतिष्ठित लोक आहेत प्रतिष्ठित लोकांनी अशा प्रकारचं कृत्य महिलांच्या बाबतीत करणं योग्य नाही ह्याच्यामध्ये आम्ही तात्काळ जी काही म्हणजे टीम आम्ही पंजाबला पाठवली आणि जे काय इव्हिडन्स जे काय तुमचे डिजिटल इव्हिडन्सच्या आधारे आम्ही राजेश शिंदेनं आला आरोपी केलेला आहे आणि त्याचा पुढचा तपास चालू आहे नाही तसं नाही तसं नाही आहे त्यांनी आता कशा प्रकारे बनवलेलं आहे त्याचीच आम्ही आता आम्ही माहिती घेतो आहे आणि ती तपासात निष्पन्न घेऊन ताब्यात कुणाला घेतलं आहे का नाही ताब्यात घेतलेलं आहे ताब्यात घेऊनच तपास वगैरे चालू आहे आणि आम्ही लवकरात लवकर त्यांच्याविषयी चर्चे पाठवतो